हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजचा विषय आहे माझा नवरा बायकोच्या भांडणामध्ये माघार कोणी घ्यायची. सर्वात अगोदर माघार कोणी घ्यायची हा माझा विषय आहे. तर माझ्या पूर्ण व्हिडिओमध्ये समजेलच तुम्हाला की माघार कोणी घ्यायची आणि कशी घ्यायची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. तर व्हिडिओ आवडला तर नाय लाईक कमेंट नक्कीच करा आणि तुमचं वैयक्तिक मत काय आहे ते ते पण कमेंटमधून सांगा. तर सर्वात अगोदर सांगते की नवरा बायकोचं नातं हे खूप जिम्मेदारीचं असतं. सात जन्मा जन्मोचं नातं असतं आपलं आणि खूप विचार करून निभवणं पडतं. आणि प्रेम तर साहजिक आहे, प्रेम तर पाहिजेच त्या नात्यामध्ये, तरच तो संसार होतो. तर सर्वात मोठी गोष्ट माघार कोणी घ्यायची, तो क्वेश्चन मार्क्स तिथं येतो. तर मला तरी वैयक्तिक वाटतं असं की ज्याची चुकी आहे त्याने माघार घ्यावी. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, नवरा बायकोमध्ये भांडणं हे एक गैरसमज म्हणूनच येतात. गैरसमज असतो, कोणा कोणी तिसरं व्यक्ती येऊन आपल्यामध्ये गैरसमज करतो, तर त्याने तो भांडणाला एक कारण म्हणून हो होतंच. दुसरं कारण म्हटल्यानंतर आपल्यामध्ये परिपूर्णता आपलं नातं पाहिजे, दोघांचंही परिपूर्णता नातं पाहिजे आणि असायलाच हवं, असायलाच हवं ते नातं. कारण त्याच्याम त्याच्याशिवाय आपल्याला जोडीदार, आपली बायको हे सगळं वाया जाईल. कारण एक नातं असतं ते, त्याच्यामध्ये दोघांचा पण निर्णय आणि दोघांचे मत तेवढंच इम्पॉर्टंट पाहिजे. नाहीतर काय, एकाचं इम्पॉर्टंट काहीच नाही आणि एक म्हणतो माझंच ऐका माझंच ऐका, तर असं नको. आणि कसं प्रत्येकाचं नवरा बायको म्हटलं बायकोला वाटते की हा माझ्या वरचा गेला नाही पाहिजे, नवऱ्याला वाटते ही माझ्या वरची गेली नाही पाहिजे, तर त्याच्यामुळे ते दोघांमध्ये जास्त भांडण चालतात. तर तसं न करता तुम्ही दोघी पण सुलायकीमध्ये घ्यायचं. हां, समोरचा व्यक्ती जास्त रागात आहे तर त्याला शांत करा, आपण थोडं शांत व्हा. तो रागात असेल तर आपण शांत व्हा, आपण रागात असेल तर तो समोरचा व्यक्ती शांत झाला पाहिजे. तर असं राहतं ते दोघं नवरा बायकोचं भांडणात. तर सर्वात मोठा क्वेश्चन मार्क्स येतो मा म्हणजे माघार कोणी घ्यायची. तर माघार मला तरी असं वाटते की माघार ज्याची चुकी असले त्यांनाच घेतली पाहिजे. आणि आपल्याला तर एवढी समजदारी आहेच, कारण आपण फॅमिली चालवतो पूर्ण, लेकरं बाळ नवरा सगळं सगळ्या गोष्टी आपल्या फॅमिलीमधल्या आपण बघतो. तर चुकी कोणाची हे दोघांना पण माहिती राहतं आणि हे पण राहतं. कोणाकोणामध्ये ॲटिट्यूड राहतं की माझा स्वाभिमान, कोणाकोणाला हे वाटतं की माझा अहंकार, अहंकारचं वाटतं की माझा अहंकार जास्त महत्त्वाचा आहे, मी माफी नाही मागणार किंवा मी समोरचा समोरचं काही मी समोरच्याला का बरं माफी मागू, ती तर माझ्यापेक्षा छोटी आहे की तो माझ्यापेक्षा छोटा आहे, तर तो माझ्यापेक्षा मानाने मोठा आहे, मोठी आहे, हे न करता त्याच्यापेक्षा. आणि सर्वात मोठा या गोष्टीमध्ये आपला इगो येतो, ज्याच्यामध्ये इगो तो नाही माफी मागत. तर हा इगो जो आहे ना तो बाजूले काढून ठेवा, कारण इगो इगो मधामध्ये घ्यायची गरजच नाही. नवरा बायकोमध्ये इगो हा आणण्याची जरूरत नाही राहत. ज्याच्यामध्ये इगो ते खूप हे जाते. मग कसं आहे, त्या गोष्टी खूप गैरसमज निर्माण होता, नातं तुटायची शक्यता होते, नात्यामध्ये खूप जुळाजाळ होऊन जाता, खूप परिस्थिती निर्माण होते, वाईट परिस्थिती निर्माण होते नात्यामध्ये. तर असं न करता आपण समोरूनच माघार घेतली, एक तर आपल्याला आपली चुकी माहिती आहे, आपण चुकी केली तर त्याच्याबद्दल आपण इगो न ठेवता आपण माफी मागली तर खूप चांगलं होते आणि ते नातं टिकून पण राहते आणि प्रेम पण राहतं त्या नात्यामध्ये. तर माझं तरी असं वैयक्तिक मत आहे. नाहीतर काय काय म्हणता ना, आरोपी राहतो इथं आणि जज राहतो इथं. तर आरोपी जज न करता आपलं नातं आहे, आपला परिवार आहे, आपल्या सर्व गोष्टी आपल्या मागे, तर दोघांना पण माहिती राहते की चुकी कोणाची आहे म्हणून. सर्वांना आपल्याला एवढी समजदारी तर आहेच की चुकी नेमकी कोणामध्ये आहे. तर त्या चुकीवाल्याने माफी मागून ते नातं एवढं पुढे ताणेपर्यंत, गैरसमज करापर्यंत न नेता माफी मागून तिथंच सुखी संसार आनंदी करवा, हीच माझी इच्छा आहे. आणि हे असं माझं वैयक्तिक मत आहे, कारण आपला इगो कुठंच करायचा नाही. इगोमुळे माणसाचं वैयक्तिक नातं, फॅमिलीमध्ये सर्व गोष्टीमध्ये दुहा दुरावा येतो. कोणी आपल्याला जवळ करायची शक्यता येत नाही, सर्व आपल्याला लांब लांब करतात. कारण म्हणतात अरे या व्यक्तीमध्ये खूप इगो आहे, हा व्यक्ती असाच आहे की ही व्यक्ती तशीच आहे. तर असं न करता तुम्ही सर्वांनी समजून घ्या, इगो न ठेवता आपलं बाजूला इगो ठेवून आपलं जे वैयक्तिक स्वभाव आहे तो समोर आणवा आणि आपली गलती असली तर नक्कीच माफी मागा. काही फा खालीपणा होत नाही माफी मागल्यानंतर. आणि आपल्या फॅमिलीमध्ये खूप आनंदी, सुखी आणि समाधानी राहा आणि खूप छान परिवार म्हणा, नवरा बायकोचं नातं म्हणा, फॅमिलीचं नातं म्हणा, सर्व एकत्र येऊन आणि खूप छान अशा पद्धतीने आपला संसार करा. तर माझं असं वैयक्तिक मत होतं, तुमचं कसं आहे नक्की कमेंट करून सांगा मला. कमेंट नक्कीच करा. माझा आवडला तुम्हाला व्हिडिओ, माझे म्हणजे वैयक्तिक मत आवडले तर नक्की कमेंट करा. तुमचे पण मला समजू द्या, तुमचे पण कमेंट माझ्या कमेंट बॉक्सखाली कमेंट करा आणि मला सांगा की व्हिडिओ आवडला वगैरे. आणि खूप शेअर करा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असाच मी पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.